कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या यशस्वी दूध उत्पादकांची यशोगाथा इतर दूध उत्पादकांना समजावी. दूध उत्पादन व्यवसायातील नवनवीन तंत्र, गोठा व्यवस्थापनाचे प्रशिक्षण, मान्यवरांचे आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन या उद्देशाने संघामार्फत गोकुळ कट्टा या माहिती देणाऱ्या स्टुडिओची उभारणी संघाच्या ताराबाई पार्क इथं केली आहे. याचे उद्घाटन आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते आणि गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले की गोकुळने नेहमीच किफायतशीर दुग्ध व्यवसाय होण्यासाठी दूध उत्पादकांना विविध घटकांच्या माध्यमातून प्रोत्साहन दिले आहे. तरुण वर्ग दुग्ध व्यवसायाकडे आकर्षित व्हावा यासाठी त्याला दुग्ध व्यवसायातील सर्वकष माहितीसाठी हा गोकुळ कट्टा प्रभावी माध्यम असल्याचे आमदार सतेज पाटील यांनी नमूद केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळ कट्ट्याच्या माध्यमातून संघाच्या विविध योजना, उपक्रम, जिल्ह्यातील यशस्वी दूध उत्पादकांच्या आणि गोकुळश्री विजेते यांच्या यशोगाथा, मुलाखती दूध उत्पादकांना मिळाव्यात यासाठी गोकुळने गोकुळ कट्टा स्टुडिओ तयार केला आहे. अशी माहिती आणि उपक्रम यूट्यूबसह सोशल मीडियाद्वारे दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवावी हा उद्देश आहे. निश्चितच या स्टुडिओचा लाभ गोकुळच्या दूध उत्पादकांना होईल असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. या गोकुळ कट्ट्याच्या रचनेमध्ये गाय, म्हैस, वैरण, मुक्त गोठा, दूध उत्पादक, दूध संस्था, बल्क कूलर युनिट या प्रतिकृतींचा समावेश करण्यात आला आहे.